प्रदेशाचे पक्षाचे प्रदेशाचे कार्यकारी अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब नागपूर शहरातील या लोकप्रिय मीडियाला संबोधित करतील. आज या पत्रपरिषदेकरिता विदर्भ विभागाचे संघटन मंत्री खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे, प्रवीणजी दटके या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आदरणीय रवींद्रजींना विनंती करतो, त्यांनी कृपया पत्रपरिषदेला संबोधित करावे.
आज आपणा सर्वांना माहीत आहे, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळेजी, आम्ही सर्व केंद्रीय भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश एक संघटनात्मक पर्व हे संपूर्ण देशभरामध्ये सुरू आहे. त्याच्या अंतिम टप्प्यामध्ये आम्ही सर्वजण पोहोचलेलो आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऐंशी संघटनात्मक जिल्ह्यांची नेमणुका झालेली आहे. बाराशे चोवीस वेगवेगळ्या जिल्हा आणि तालुका निहाय अशा मंडलांचं गठन हे सुद्धा झालेलं आहे. संघटनात्मक दृष्ट्या भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी चे सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि म्हणून मग त्या दृष्टिकोनातून सर्व विभागनिहाय संघटनात्मक बैठका घेण्याच्या संदर्भातला निर्णय हा पार्टीने घेतला. काल पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याची सुरुवात केली आणि आज पूर्व आणि पश्चिम विदर्भ या विदर्भातील असणारे एकोणीस संघटनात्मक जिल्हे आणि तीनशे नऊ मंडलाचे असणारे आजी माजी असे सर्व पदाधिकारी आणि सर्व लोकप्रतिनिधी यांच्याशी सगळ्यांशी आज बैठक झाली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना अकरा वर्ष देशाचे पंतप्रधान म्हणून काम करताना पूर्ण झाली आहेत. आपण पाहतच असाल आणि आपल्याला याची कल्पना आहे, देशाची अर्थव्यवस्था ही त्यावेळच्या काळामध्ये दोन हजार चौदाला ज्या पद्धतीने पिछाडीवरती होती, आज आज ती चौथ्या स्थानावरती पोहोचली आणि लवकरच ती तिसऱ्या स्थानावरती सुद्धा पोहोचणार. वसुधैव कुटुंबम या पद्धतीने पूर्ण जगामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी त्यांच्या नेतृत्वामध्ये सर्व जगामध्ये भारताची भूमिका, आपली भूमिका हे मांडण्याचा प्रयत्न करतायत. आणि अकरा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने या अकरा वर्षामध्ये ज्या पद्धतीने प्रत्येक क्षेत्रामध्ये जे काम या सरकारच्या माध्यमातून, केंद्र आणि राज्याच्या माध्यमातून झालंय, त्याला संकल्प ते सिद्धी या पद्धतीने प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये त्या चौपालापर्यंत पोहोचवावं या दृष्टिकोनातून प्रत्येक मंडलांमध्ये वेगवेगळ्या एनजीओच्या माध्यमातून प्रत्येक काम सिंगल लाईन मध्ये लोकांपर्यंत पोहोचवा. उदाहरणार्थ आर्थिकदृष्ट्या देश कसा सक्षम झालाय, चौथ्या स्थानावरती पोहोचलाय, लवकरच तो तिसऱ्या स्थानावरती पोहोचणार आहे. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आदरणीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये रस्त्यांचं जाळं हे कसं मोठ्या प्रमाणामध्ये वाढलंय, त्याची लांबी किती होती आणि किती वाढली आहे. रेल्वेबद्दलही त्याच पद्धतीने काम कसं पुढे गेलंय, फॉर्मेट जो आहे तो तयार केलेला आहे. आपल्यालाही तो इथून पार्टीच्या माध्यमातून प्रसार माध्यमांपर्यंत पोहोचवला जाईल. नऊ तारखेला पहिल्यांदा राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी यांची प्रेस कॉन्फरन्स होईल. त्यानंतर वेगवेगळ्या भागांमधून वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये तिथल्या असणाऱ्या प्रमुख नेत्यांची आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी महाराष्ट्रामध्ये एक प्रेस घेऊन या कार्यक्रमाची सुरुवात करणार. सार्वजनिक वाहतुकीच्या व्यवस्था उभ्या राहिल्या पाहिजेत, वाहतुकीची कोंडी संपली पाहिजे, यासाठी रिंग रोड्स असतील किंवा मेट्रोचं जाळं कसं पसरलंय, किती पसरलंय अशा किंवा कृषी क्षेत्रामध्ये केली गेलेली कामगिरी असेल, या सगळ्या गोष्टी या सामान्य लोकांपर्यंत संकल्प ते सिद्धी या माध्यमातून, पत्रकांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवा. लोकांना हे समजून सांगितलं पाहिजे की केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार एक विचाराने चालल्यामुळे कशा पद्धतीने राज्यामध्ये विकासाचा रथ हा अविरतपणे सुरू आहे हे लोकांपर्यंत जाऊन सांगणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि या सगळ्या गोष्टी सरकारचे असणारे सर्व उपलब्धी याला आपण म्हणतो या संघटना म्हणून शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या संघटनेच्या माध्यमातून करावं आणि त्यासाठी काही रचना येणाऱ्या काळामध्ये तयार करणं आणि त्या सगळ्या पुढे नेणं यासाठी आजची एक कार्यशाळा ही आज सकाळपासून विदर्भामध्ये होती. या कार्यशाळेमध्ये सर्व मंडलाचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष हे सर्व उपस्थित होते आणि त्यांनी सर्वांनी हा संकल्प केला आहे की संकल्प ते सिद्धी हा जो केंद्राने दिलेला कार्यक्रम आहे तो कार्यक्रम हा अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही पुढे नेऊ. जागतिक पर्यावरणाचा पाच जून हा दिवस आपण साजरा करतो. पाच जून ते पंधरा ऑगस्ट पर्यंत जवळजवळ सव्वा महिने सरकारी यंत्रणा असेल किंवा आपल्या सर्व कार्यक्रमांमध्ये प्रत्येकाने स्वतःने एक झाड आपल्या आईच्या मातृभूमीच्या नावाने लावायचं आहे, हा संदेश लोकांपर्यंत घेऊन जायचा आहे, त्याचं संवर्धनही करायचं आहे. पन्नास वर्षा अगोदर काँग्रेसने जो संविधानाचा आणि घटनाबाह्य असं जे काम केलं, आणीबाणी जी लादली गेली, सव्वा लाख पेक्षा जास्त त्यावेळच्या असणाऱ्या समाजसेवकांना त्यांनी तुरुंगात टाकलं. हा काळा दिवस पंचवीस जून म्हणून आपण साजरा करतो, त्याची आठवण या काँग्रेसने केलेलं हे जे पाप आहे त्याची आठवण नागरिकांना करून देणं आणि लोकशाहीचा सन्मान हा देशाचे पंतप्रधान कसे करतायत हे पुन्हा पुन्हा आठवण करून देणं हे आपण सर्वांनी करायचं आहे. एकवीस जून हा दिवस आपण सर्वांनी योग दिन म्हणून साजरा करतो. तो सतरा तारखेपासून तो पूर्ण आठवडाभर वेगवेगळ्या एनजीओ असतील, प्रत्येक संघटनात्मक मंडळांमध्ये दोन कार्यक्रम कसे होतील आणि हा आरोग्याचा संदेश जो आहे तो आपण कसा लोकांपर्यंत पोहोचवता येईल यासाठी काही व्याख्यानं जर करता आली तर तीही करावी. अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून संकल्प ते सिद्धी हा विषय हा सामान्य जनतेपर्यंत घेऊन जावा असे आज सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलंय. माझी आपणाला सर्वांना विनंती आहे की या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपण माध्यमांनी सुद्धा हा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा जाईल यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. आपण सर्वजण कराल याची खात्री आहे. धन्यवाद.
कहीं प्रतिबंध लगाने की मांग समय समय पर उठती है, उस तरीके से होली में भी, अपना ईद में भी वर्चुअल ईद मनाने की मांग की है.
मुझे ये बात मालूम नहीं है, लेकिन भारतीय जनता पार्टी और हम ही सब लोग हम सब लोग हर वो त्योहार, हर उस धर्म का त्योहार उनके रीति रिवाज से मनाना चाहिए, इसके लिए हम सब लोग आग्रही होते हैं और हमारा वैसे ही आग्रह रहेगा.
नाही, तुम्ही हे म्हणतात, मात्र अल्पसंख्याक आयोगाचे जे अध्यक्ष आहेत, तुमचे विचारधारेचे आहेत प्यारे खान, त्यांनी आज नितेश राणेंवर आक्षेप घेतलेला. त्यांचं म्हणणं आहे की नितेश राणे धार्मिक तेढ निर्माण होईल असं वक्तव्य करतात आणि फडणवीस.
मी काय म्हटलं तुम्हाला लक्षात आलं नसेल कदाचित. मी अतिशय चांगल्या शब्दांमध्ये हे सांगितलं की सर्व धर्मातील असणारे सर्व सण हे अतिशय चांगल्या गुण्यागोविंदाने साजरे व्हावे, कुठेही तेढ निर्माण होऊ नये यासाठी कायदा सुव्यवस्था या सगळ्या गोष्टी या जपल्या जाव्यात यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत.
प्यारे खान म्हणतो की त्यांची तक्रार करणाऱ्या पक्षाकडे
प्यारे खान करत असतील
ते आपल्याकडे काही आलं का कम्युनिकेशन आलं का?
नाही, मी आपणच आता पत्रकार परिषदेमध्ये विचारलं, माझी भूमिका जी आहे ती मी सांगायचा प्रयत्न.
पण नितेश राणेंकडनं अनेकदा पक्षाला अडचणीत टाकणारे वक्तव्य होतात. संघाकडनं सामाजिक समरसतेचा ऐकून घ्या, संघाकडून सामाजिक समरसतेचं सगळं सुरू आहे, परंतु अशा याच्यात सामाजिक समरसता बिघडवणारे कमेंट.
खरं तर मी आज मी खरं तर आज मी खरं तर खरं तर मी आज
येत असेल तर पक्षाकडनं त्यांच्यावर काही कारवाई होईल का?
खरं तर मी आज पार्टीची असणारी जी कार्यशाळा जी आहे संकल्प ते सिद्धी, जो आम्हाला केंद्रीय नेतृत्वाने संपूर्ण देशभरामध्ये जो कार्यक्रम जो करण्यासाठी आम्हाला सांगितला आहे, त्या वेगवेगळ्या विभागांमध्ये जाऊन त्या त्या ठिकाणी असणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे असणारं जे आमचं युनिट आहे, कार्यकर्त्यांचं जे युनिट आहे, त्यांच्या सगळ्यांच्या कार्यशाळेला उपस्थित होतो आणि त्या संदर्भात सुद्धा एक त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सुद्धा एक प्रेस घेऊन त्या प्रेसला सुद्धा ही माहिती त्या त्या ठिकाणी द्यावी या उद्देशाने आज ही प्रेस घेतली आहे. कधीतरी या सगळ्या विषयांमध्ये सुद्धा जेव्हा कधीतरी प्रेस घेईल तेव्हा नक्की त्याही प्रश्नांना जे काही उत्तर आपल्याला अपेक्षित आहे ते नक्की देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.